मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पिंकीने सुरेखा आणि सुशीलाचं सर्व कारस्थान हे युवराजला सांगितलेलं असतं. तेव्हा युवराज म्हणतो, माझंच चुकलं, मी तुम्हाला एकटीला सोडून जाणारच नव्हतो, परंतु आईसाहेबांनी नेमक्या गोळ्या आणायला सांगितल्या, मला त्यांचा डाव माहीत झाला होता, म्हणूनच मी ते थांबत होतो, तर तुम्ही मला इशारा केला. त्यावेळी आता पिंकी म्हणते, सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. युवराज म्हणतो, अहो पार तालुक्याला जावं लागलं मला त्या गोळ्या घेण्यासाठी. पिंकी म्हणते, मी सॉरी म्हणतीये ना मग, पण आपल्याला या दोघींचा डाव उधळून टाकायला हवा. आईसाहेबांचा काही दोष नाही आहे यामध्ये, पण सुरेखा मावशी खऱ्या पाताळयंत्री आहेत असं पिंकी आता म्हणत असते. युवराज म्हणतो, मला तर असं वाटतं ना सुरेखा मावशींच्या हाताला धरावं आणि घराबाहेर काढावं, परंतु कसं काढायचं ना तेच कळत नाही आहे. तेव्हा पिंकी म्हणते, आपल्याकडे काहीतरी असा ठोस पुरावा हवा, जेच भूतकाळात जाऊन त्यांनी काही चुका केल्या असतील हे असं मला वाटतंय. त्यावेळी युवराज म्हणतो, हो, खऱ्या पाताळयंत्री सुरेखा मावशीच आहे आणि खरंच त्यांच्या खूप चुका असणार आहेत. मग त्यावेळी पिंकी आता विचार करते आणि म्हणते, मला सांगा सुरेखा मावशी नक्की कुठे राहायच्या? तेव्हा शेजारी एक आळशी गाव होतं ना, त्यामध्ये त्या राहत होत्या असं म्हणून युवराज पुढे तिला सर्व सांगतो. मग आता पिंकी म्हणते, संग्रामचा जन्म देखील तिथलाच असेल ना? युवराज म्हणतो, हो तिथलाच असेल. तेव्हा पिंकी म्हणते, मी तुम्हाला जी गोष्ट आणायला सांगितली होती ती तुम्ही आणलीत का? तेव्हा युवराज म्हणतो, हो घेऊन आलो की तुमचा छुपा कॅमेरा, असं म्हणून तो तिला तो कॅमेरा देतो. तर पिंकी आता विचार करत राहते. दुसरीकडे बापूसाहेब अजूनही पार्टी ऑफिसमध्ये बसलेले असतात. त्यावेळी धनंजय म्हणतो की अजून किती वेळ इथे बसायचे, सकाळपासून आपण इथेच बसलो आहोत, आता संध्याकाळ झाली आहे. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, काय करू काय जावई बापू, मग मी एकीची बाजू घेतली की दुसरी चवताळते, दुसरीची बाजू घेतली की अंगावर धावून येते, मग मी करायचं तरी काय, असं म्हणून बापूसाहेब खूपच चिडतात. त्यावेळी धनंजय म्हणतो, तुमचंही तसं बरोबरच आहे, अहो एक बायको सांभाळता सांभाळता इथे नाकी नऊ आलंय आणि तुम्हाला तर दोन दोन सांभाळायच्या आहेत, कसं होणार काय माहीत. त्यावेळी धनंजय रागातच म्हणतो, नीट बोलायचं, नीट बोलायचं जावई बापू, लायकीत राहायचं. त्यावेळी धनंजय म्हणतो, हो अहो पण तुमची मनस्थिती मला समजतीये म्हणूनच मी बोललो ना, काही वाईट बोललो का? बापूसाहेब म्हणतात, तसं नाही आहे, पण काय करायचं, मला एकही बाई सांभाळता येत नाही, मग काय म्हणायचं असेल ते म्हणा, कारण मी सुशीलाबरोबर मागे राहत होतो तेव्हा सुरेखाला राग येत होता. मला असं वाटलं होतं बेबी आत्याची सर्व जमीन प्रॉपर्टी तिला मिळेल म्हणून मी तिच्याकडे गेलो आणि आता त्या सुरेखाचे पाय चाटायला जाऊ का? तेव्हा धनंजय म्हणतो, काहीही करा पण आपल्याला सुरेखा देवींना नाराज करून चालणार नाही, कारण त्यांचा मुलगा गर्भश्रीमंत आहे. बापूसाहेबांना काय करावं हे सुचत नाही. तेवढ्यातच ते संग्राम येतो आणि म्हणतो, मी सांगू का बापूसाहेब?
काय करा? तेव्हा सुशीला देवींना जवळ केलं आणि माझ्या आईला एवढं दुखवलं, त्यामुळे ती मनातून पूर्णपणे खचून गेली आहे. तेव्हा तो आता एक सोन्याचा भला मोठा हार दाखवतो आणि म्हणतो, हा हार माझ्या आईला तुम्ही जेवणाच्या वेळी द्यायचा तरच तिचा राग जाईल. तेव्हा खूप महाग दिसतोय हा हार, असं आता धनंजय म्हणतो. त्यावेळी आता संग्राम म्हणतो, 5 लाखांचा आहे. काय आहे ना बापूसाहेब, तुम्हाला एवढा मोठा हार गिफ्ट देणं माझ्या आईला झेपलं नसतं, म्हणूनच मी तुमच्यावर दया करून हा हार घेऊन आलो आहे. आता जर तुम्ही हार तो सर्वांसमोर दिला तर माझी आई तुमच्याबरोबर राहील, अन्यथा नाही, किंवा तुमच्यावरचा राग जाईल, असं म्हणून आता तो तेथून जातो. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, काय करावं ना कळत नाही, गळाला नुसता फास लागलाय फास. तर धनंजय त्या हाराकडे पाहतच राहत. इकडे युवराज आणि पिंकी हे दोघेही आपल्या रूममध्येच आता तो CCTV camera बसवतात. त्यामुळे छबी विचारते, कशाला हा कॅमेरा इथे का बसवलाय? त्यावेळी पिंकी म्हणते, काही नाही, आता मी आणि धनी हे दोघेही त्या गावात जाणार आहोत सुरेखा मावशींचा भूतकाळ शोधण्यासाठी. तर तुम्हाला माहिती आहे ना, संधी साधून नेमक्या सुरेखा मावशी आणि आईसाहेब ह्या इथे येणारच 101%, म्हणून मी हे सर्व काही करतीये. त्यावेळी छबी म्हणते, तू इथली चिंता करूच नको गं, मी बघते काय करायचं ते, तुम्ही जा आणि सुरेखा मावशींचा भूतकाळ लवकरात लवकर शोधा आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तेव्हा ठीक आहे असं आता पिंकी म्हणते. कडे तळघरात आता सुशीला आणि सुरेखा एकमेकींना भेटतात आणि एकमेकींना टाळ्या देतात. सुरेखा म्हणते, पहिला टप्पा खरंच खूप छान पार पडला भांडणाचा. तेव्हा खरंच भांडणाचं नाटक आपण खूप छान केलं असं आता सुशीला हसतच म्हणते. सुरेखा आता टोमणा देऊन म्हणते, पण तायडे अगं तुला भांडणाची गरजच नाही आहे, तशीही तू सारखी भांडतच राहते. आता सुशीलाला प्रचंड राग येतो. पुढे आता हसतच सुरेखा म्हणते, आपल्या नाटकाचा पहिला अंक पार पाडलाच आहे, दुसरा अंक उद्या आणि मग त्यानंतर तिसरा अंक. त्यावेळी आता सुशीला म्हणते, पण याने घाटवाडीची मुलगी फसेल ना नक्की? तेव्हा सुरेखा म्हणते की मला असं वाटतंय नाही फसणार. सुशीला म्हणते, मग तू मला खडी फोडायला पाठवणार आणि तू इथे सरकारवाड्यात बसणार ना? तेव्हा सुरेखा म्हणते, अगं असं नाहीये, तुझ्यावर जरी आळ आला ना तरीही तुझी सूनबाई जी मोठेपणा करत असते ना ती म्हणून सासूबाई राहू द्या, तुमच्यावरचा आळ मी माझ्या अंगावर घेते. या चांगल्या माणसांचा हाच प्रॉब्लेम असतो अगं तायडे, ठेच लागली तरी स्वतःचा चांगुलपणा अजिबात ते सोडत नाहीत. सुरेखाचं असं वागणं आणि बोलणं पाहून सुशीलाला संशय येतो. ती आता पटकन म्हणतेच की मला वाटत नाही की तू माझ्या बाजूने आहे, अजूनही माझा तुझ्यावर विश्वास नाही आहे, मी तुझ्यावर अजिबात विश्वास ठेवू शकत नाही. सुरेखा म्हणते, तायडे अगं तू माझ्यावर विश्वास ठेव, कारण माझा शब्द म्हणजे धनुष्यातून सुटलेला बाण आहे. सुशीला म्हणते, हा जो बाण तू मारणार आहे ना तो बाण कुणाच्या काळजाचा घाव घेणार आहे ते माहीत नाही.
माझ्या की त्या घाटवाडीच्या मुलीच्या? त्यावेळी सुरेखा आता गालातल्या गालात हसते. सुशीलाला काही समजत नाही. त्यानंतर घरातील सर्वजण जेवायला बसलेले असतात. बापूसाहेब बसतात. त्याचवेळी छबी त्यांना वाढू लागते, पण आता सुशीला तिच्या हातातून चपाती घेते आणि म्हणते, मी वाढते, राहू दे छबे. तेव्हा छबी ठीक आहे असं म्हणते. तर चपाती वाढत असताना सुरेखा पटकन बापूसाहेबांसमोरील ते ताट उचलते. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा आता धक्का बसतो. सुरेखा म्हणते, अहो सरकार, मला माफ करा, परंतु मला आत्ताच्या आत्ता समजलंच पाहिजे, तुमच्या मनात नक्की तायडी आहे की मी आहे. पिंकी तो विषय टाळण्याचा प्रयत्न करत जेवण झाल्यानंतर बोलूयात ना असं म्हणते, पण सुरेखा आता ऐकतच नाही. बापूसाहेबांचीच पूर्णपणे कोंडी झालेली असते. ते लगेच खिशातून तो हार काढतात. तेव्हा सुरेखा पटकन तो हार स्वतःजवळ ओढून घेते आणि म्हणते, साहेब तुम्ही माझ्यासाठी घेऊन आलात हा हार, सरकार खरंच आभारी आहे. आता तुम्ही सिद्ध करून दाखवलं सर्वांसमोर की तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे ते, असं म्हणून आता ती तो हार लगेच हातात घेते. त्यावेळी सुशीलाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, हे काय चाललंय काय तुमचं? त्यावेळी बापूसाहेब काहीच म्हणत नाही. तर सुरेखा पटकन बापूसाहेबांशेजारी बसते आणि म्हणते की आता तायडी इथे राहिली ना तरीही काही हरकत नाही, तुम्ही सिद्ध करून दाखवलंय, आता तुमचं फक्त माझ्यावर प्रेम आहे, तायडे तू इथे राहा हा. त्यावेळी आता बापूसाहेबांना म्हणते, एवढ्या वर्षाची निष्ठा हीच होती का माझ्या प्रेमाची? तेव्हा बापूसाहेब म्हणतात, असं नाही आहे सुशीला देवी, अहो तुम्ही मोठे आहात, मोठेपणाचा अधिकार कोणी असा हिरावून घेतं का कधी? मग तुम्हाला काय हवंय ते सांगा, म्हणजे तुम्हालाही समजेल माझं तुमच्यावर प्रेम आहे ते. त्यावेळी आता सुशीला म्हणते, मलाही असाच्या असा हार उद्याच्या उद्या बनवून पाहिजे. आज बापूसाहेबांना दिवसा तारे दिसू लागतात. ते म्हणतात, आता काय करावं कळतच नाही, कुठून आणू मी एवढे पैसे, कसे करू मॅनेज? मग त्यानंतर आता सुशीला रागातच तेथून जाते. तर बापूसाहेब आणि धनंजय हे दोघेही तिथे पार्टी ऑफिसमध्ये बसलेले असतात. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, काय करावं कळतच नाही, या बायकांची भांडणं कधी संपणार आहेत ना माहीतच नाही, यांनी नुसता डोक्याला ताप करून ठेवलाय, आता या सुशीला देवींना कुठून आणायचा हा हार? धनंजय म्हणतो, बापूसाहेब एक आयडिया मी तुम्हाला देतो, ती म्हणजे आता इलेक्शनचे पैसे तुमच्या फंडामध्ये जमा होतीलच, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, 4-5 लाख काढले तर कुठे फरक पडतो. तेव्हा बापूसाहेब आता उठतात आणि म्हणतात, अहो तसं नाही आहे, माझं राजकीय अस्तित्व देखील धोक्यात येतं आहे. तर मनातल्या मनात धनंजय आता विचार करतो की बापूसाहेब तुम्ही आता संपला आहात, घरामध्ये सुद्धा राजकारणामध्ये सुद्धा तुमचं काहीही अस्तित्व राहिलेलं नाही, म्हणून तो गालातल्या गालात हसतो. दुसऱ्या दिवशी पिंकी आणि छबी या दोघीही हॉलमध्ये असतात. पिंकी आणि युवराज आता त्याच्या भूतकाळात नक्की काय काय घडलं हे शोधण्यासाठी निघालेले असतात. तेव्हा कॅमेरा वगैरे व्यवस्थित लावला आहे ना असं छबी हळू आवाजात विचारते. पिंकी म्हणते, हो सगळं काही अगदी व्यवस्थित आहे. त्या दोघीही खूप हळू आवाजात बोलतात.
तेव्हा त्या समोर पाहतात तर तेथे आता युवराज त्या दोघींचं बोलणं ऐकत असतो. दोघीही आता हसतात, एकमेकांना बेस्ट लक देतात आणि मग ते दोघेही तेथून जातात. काही वेळानंतर तेथे आता बी आता डॉल्बीबरोबर फोनवर बोलत असते. इकडे चित्रा सत्याला म्हणत असते, ही मला साडी पाहिजे. तेव्हा त्या साड्यांमध्ये तुला गाडू का एकदाची, त्या कपाटातल्या साड्या रिकाम्या कर अगोदर, मग तुला साडी घेतो, असं आता त्या हा रागातच तिला म्हणतो. इकडे छबीचं फोनवर बोलून होतं तेव्हा सुशीला विचारते, त्या डॉल्ब्याला कॉल केला का? तो पोहोचल्यानंतर मला कॉल करणार होता. त्यावेळी छबी म्हणते, आत्ता त्याच्याबरोबरच बोलत होते. तेवढ्यातच सुरेखा नटून थटून तेथे येते आणि बापूसाहेबांना म्हणते, चला आपल्याला देवदर्शनाला जायचं आहे. ते म्हणतात, हो जाऊयात ना. तर सुरेखा म्हणते, हा रात्री तुम्ही मला गिफ्ट केला आहे ना, तो तुमच्याच हाताने मला गळ्यात घालून द्या. तेव्हा आता सुशीलाला खूप राग येतो. तर छबी म्हणते की आई तुला काहीच वाटत नाही का गं, ती तुझी जागा घेण्याचा प्रयत्न करते. सुशीला म्हणते, कशी ती माझी जागा घेईल, तिच्याकडे पाहते ना मी कशी या घरात राहते ते. अगोदर माझ्याकडे सत्ता होती तेव्हा बापूसाहेब माझ्या बाजूने होते आणि आता तिच्या बाजूने गेले का? आता बघ मी त्या सुरेखाचे काय हाल करून टाकते ते. इकडे सुरेखा आता जोराजोरात ओरडत बाहेर येते आणि म्हणते, मी ड्रेसिंग टेबलवर जो हार ठेवला होता ना तो हार चोरीला गेला आहे. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, काय एवढ्या मागाचा हार? तेव्हा ते दोघेही आता लगेच रूममध्ये शोधायला जातात. तर सुशीला म्हणते, ए सुरेखा, अगं तुला काय वाटलं, माझी तुझ्याबरोबर काही युती आहे का? असं काही नाही आहे. तू सुशीलाला अजून ओळखूच शकली नाही. मोठी निघाली होती ना सोन्याचा हार घालून बरोबर देवदर्शनाला, आता जा देवदर्शनाला, असं म्हणून ती कानातल्या गालात हसते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्व खोल्यांची पोलिसे झडती घेतात आणि पिंकीच्या रूममध्ये आता चाललेले असतात. त्यावेळीच युवराज पिंकी तेथे येतात. तेव्हा सुरेखा आरोप करते, याच मुलीने माझा हार चोरलाय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.